नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. इंदोरा चौक येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय व अनुसंधान केंद्र येथे नवीन पदव्युत्तर व अतिविशेषोपचार अभ्यासक्रम आणि 615 खाटांचे रुग्णालय उभारण्यासाठी प्रशासकीय मान्यता प्राप्त झालेली असून 575.79 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. परंतु हे काम अद्याप सुरू करण्यात आले नसल्याने राष्ट्रीय अनुसूचित जाती जनजाती परिषदेच्या वतीने परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष रवि सोमकुवर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय व अनुसंधान केंद्राचे रखडलेले काम त्वरित सुरू करण्यात यावे या मागणीकरिता इंदोरा चौक येथे जोरदार धरणे आंदोलन करून शासनाला पाठपुरावा केला. शासनाने त्यांच्या आंदोलनाची दखल घेत रखडलेल्या कामाला सुरुवात केली. रखडलेल्या कामाला सुरुवात केल्याबद्दल राष्ट्रीय अनुसूचित जाती जनजाती परिषदेच्या वतीने परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष रवि सोमकुवर यांनी शासनाचे व पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे आभार मानले.
अनुसूचित जाती जनजाती विकास परिषद, नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य आणि आमचे जे पदाधिकारी आहेत ते सातत्याने एक वर्षापासून ही मागणी धरून ठेवली होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटल जे उत्तर नागपूरला बनणार का पेंडिंग आहे याचं काम, तर त्याला आम्ही कलेक्टर साहेबांना म्हणा की बावनकुळे साहेबांना म्हणा की जे डीन वगैरे आहेत मेडिकलचे आणि जे आपले NITचे NMRDचे जे वाहचे अधिकारी आहेत भांडारकर साहेबांना, यांना आम्ही पाठपुरावा करत होतो. तर मागच्या 12 तारखेला आम्ही बावनकुळे साहेबांना निवेदन दिलं का बाबा याचं रखडलेलं भूमिपूजन लवकर करा, जेणेकरून इथल्या स्थानिक लोकांना त्या आरोग्यसंबंधी ज्या सुविधा आहेत त्या मिळतील. तर त्यांनी याची दखल घेतली आणि आमच्या त्यांना खूप खूप धन्यवाद आहे बावनकुळे साहेबांनी की त्यांनी या कामाला गती देताना काम सुरू झालेलं आहे आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटलचं. तरी माझी अजून एक हे आहे की बा इथले जे स्थानिक जे आमदार आहेत डॉक्टर नितीन राऊत साहेब, ते म्हणत होते की आम्ही उत्तर नागपूरला एक सिंगापूर सिटी बनवून देऊ, नागपूर शहराला एक नवीन चेहरा देऊ. पण त्यांचे इतकं दुर्लक्ष आहे की काही लोक आमच्यापर्यंत येतात. इथले जे वस्त्यांचे प्रॉब्लेम आहेत तिथं ना तर धड नाल्या आहेत ना रस्ते आहेत. पावसाचे पाणी आणि सांडपाणी 3-3 दिवस घरांमध्ये शिरलं राहते. तर माझी अशी बावनकुळे साहेबांना एक विनंती आहे की त्यांनी एक समिती गठीत करावं आणि हे जेणेकरून हे जे लोकांचे जुळलेले प्रश्न राहतात ते मार्गी लागतील. धन्यवाद.